जय महाराष्ट्र, जय भीम. मी सुषमा शेलार, शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षामध्ये मी पिंपरी विधानसभा या पदावरती काम करते. परंतु आज माझ्याच पक्षामधून माझ्यावरती इतकं अश्लीलप्रमाणे बोलणं भाषण बोलण्यात आलेले की आज जेव्हा मी माझ्या पक्षामध्ये तिकीटसाठी दावेदार होते, पक्षामध्ये काम केलेलं असताना देखील आज मला पक्षातीलच माजी आमदार, आमचे जिल्हा प्रमुख यांनी सरळ सरळ माझ्यावरती मला सांगितलंय की जर तुला पक्षाचे तिकीट हवी असेल तर तुला माझा जे काय असेल त्या ऑफरनुसार तुला जर माझा शब्द त्यांचा हाच होता, तुला कॉम्प्रोमाइज करावं लागेल. या शब्दावरती त्यांनी मला सरळ सरळ हे सांगितलेले की तू कॉम्प्रोमाइज करत असेल तर मी तुझ्या तिकीट विषयी बोलेल, नाहीतर मला माझा तुझ्या तिकीट कडून मला दुसऱ्या माझ्या कार्यकर्त्याला तिकीट द्यावी लागेल. तर अशा पद्धतीने पक्षामधूनच तिकिटासाठी मला अश्लीलपणे त्यांच्यासोबत संबंध ठेवण्याचे त्यांनी डायरेक्टली हे म्हणजे मला डायरेक्टली इनडायरेक्टली ते बोलतायत की माझ्याशी संबंध तुला ठेवावा लागेल. आणि पक्षामध्ये जर असं तिकिटासाठी जर एका आमदारासोबत जर असं माझ्याकडून ऑफर दे मला देतायत की तिकीट पाहिजे तर तुला माझं ऐकावं लागेल, तुला मला ते सगळं दाखवावं लागेल, अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलंय. आणि मी अपेक्षा करते की आज आपल्या सर्वांसमोर की माझ्या मला न्याय द्यावा, पक्षाने माझा विचार करावा की आज शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या या भूमीवरती एक महिला म्हणून पक्षातच माझ्यावरती अन्याय होतोय. माझ्याच पक्षाचा माजी आमदार गौतम चाबुकस्वार माझ्यावरती तिकिटासाठी दबाव टाकून त्यांच्या मनाची मनमानी म्हणून त्यांनी माझ्याकडे शरीर वासनेची भूमिका ठेवलेली आहे. आणि अशी अवस्थाने मी पक्षाला न्याय मागते की असा जर अशी आपल्या पक्षामध्ये नेतृत्व जर ठेवलं पिंपरी चिंचवडमध्ये ते तर आपल्या महिलेमध्ये आज माझ्या अन्याय होतो तर अनेक महिला चुप्पीत येऊन बसले असते ना, असा माझा आरोप आहे की ही घटना आधी महिलांसोबत झाली असणार आहे. कुणी पुढे येऊन न बोलल्यामुळे आज मी स्वतः पुढे येऊन माझ्यावरचा अन्याय व्यक्त करते. तर आपल्या मार्फत माझ्या पक्षाला मी निवेदन करते की आज जो प्रकार माझ्यासोबत घडतोय त्याच्यावरती मला न्याय द्यावा आणि अशा आमदाराला पक्षाने योग्य तो धडा शिकवावा अशी मी पक्षाला विनंती करते. तिथेच मी थांबते.
आपण माध्यमासमोर तर आपली भूमिका मांडलेली आहे, यानंतर आपण पोलीस प्रशासनाकडे याचे काय तक्रार वगैरे काय करणार आहात का, किंवा पुढचं पाऊल काय असेल आपलं?
मला सरळ सरळ धमकी दिली होती की माझ्याविषयी जर कुठे काही वक्तव्य केलं तर मी तुझ्या फॅमिलीला इथून गायब करेल असे मला धमकी देण्यात आली होती. त्यामुळे मी आजपर्यंत गप्प होते, पण आता जर पाणी डोक्याच्या वर गेलंय आणि मी गप्प बसले तर असंच गप्प इतर म्हणजे राजकारणामुळे अशा जो वक्तव्य अशी राजकीय लोक असतात जे महिलांना पुढे जाण्यासाठी कुठला मागचा सपोर्ट नाहीये, तर अशा प्रकारे ऑफर देऊन जर महिलांना तिकीट देत असतील तर माझा अशी इच्छा आहे की अशा लोकांना इथल्या इथंच दाबण्यासाठी माझ्यासारख्या महिलेने आवाज उठवणं गरजेचं आहे. म्हणून मी आज सगळ्यां स्वतः धाडस करून तुमच्यापर्यंत आज माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करते.
आपण माध्यमासमोर बोलला, आजची भूमिका तुमची नेमकी काय असणार आहे? इथून तुम्ही सरळ पोलीस प्रशासनाकडे जाणार आहात का तक्रार करण्यास?
हो, मी आज जी माझी भूमिका आहे ती पोलीस प्रशासनाला जाणार आहे आणि माझी भूमिका तिथं मी व्यक्त करून त्यांना मांडणार आहे. त्याच्यावरती माझा कायदेशीर व्यवस्थेवरती विश्वास आहे, त्यामुळे मला कायदा सुव्यवस्था आणि भारताचे जे भारतीय रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान मांडलेलं आहे त्या संविधानावरती विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या जोरावर आज मी तुमच्या समोर बोलते. तर मी माझी भूमिका पोलीस स्टेशनला मांडणार आहे आणि त्या व्यक्तीविरुद्ध मी माझी तक्रार दाखल करते.